त्यांच्या कानफटात मारला तर ते वॉचमन असतो, एखादा सेल्समन असतो, यांनाच मारला तर जे मोठे लोक आहेत ते अनेक.
नाही नाही बघा की दुर्बलांवरती हात का टाकला टाकून चालत नाही. तुम्हाला मी आमचं उदाहरण जर तुम्ही पाहिलं असेल तर मी एक सिनेमा जो केला होता बाळासाहेब ठाकरेंचा, त्यात आहे. आम्ही कोणाच्या कानफटात मारली? एअर इंडियाच्या चेअरमनच्या, नंदा.
बरोबर.
मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमनला नाही मारलं. आम्ही जो नंदा होता, कॅप्टन नंदा, जो एअर इंडियाचा सी एम डी होता, chairman and managing director, Air India बिल्डिंगमध्ये घुसून त्याच्या कानफटात मारलं. अशा प्रकारे त्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे, जो प्रमुख आहे त्याच्या कानफटात मारली पाहिजे. वॉचमन, शिपाई, चहा देणारा, हा अशा लोकांना कानफटात मारून का आंदोलन होतं का? नाही हो. पण आता काय, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेने चाललेलं आंदोलन आहे. मुळात फडणवीसांनी कुठलं आंदोलन केलं हो मराठी माणसासाठी? त्यांना या राज्यामध्ये गोंधळच घालायचा आहे. आता दिनानाथ मंगेशकर नाट्यगृहाच्या संदर्भात, आपलं हॉस्पिटल संदर्भात काही लोकांनी आंदोलन केलं एका संघटनेला, ते वर चढले वगैरे, त्याच्यावरती फडणवीसांची काय भूमिका आहे? हे शो करतायत. एक बाई मेली, हा दोन मुलांना पोरकं केलं आणि मुख्यमंत्री म्हणतात आंदोलनकर्त्यांना हे शो करतायत. इतका भंपक राज्य या महाराष्ट्रामध्ये कधी आलं नव्हतं. आंदोलन करताना तुम्ही शो करताय म्हणताय. ज्या बाईचं निधन झालं का, हे तुमच्या आर एस एसचे लोक त्या इस्पितळामध्ये काम करतायत म्हणून सगळी बॉडी जी आहे ही भारतीय जनता पक्षाची समर्थक असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आंदोलनकर्ते म्हणतात म्हणे शो करताय. हे असे मुख्यमंत्री त्यांची लेवलच नाही आहे या मुख्यमंत्र्यांची. ते मुख्यमंत्री बसलेत पण मुख्यमंत्री पदाला एक जी लेवल लागते, एक दर्जा लागतो. वाय बी चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अगदी सुधाकरराव नाईक आमचे, माननीय शरद पवार, मनोहर जोशी, यांची एक लेवल होती. त्या लेवलला येईपर्यंत यांचं मुख्यमंत्रीपद जाणार आहे.
साहेब, आज आपण.